सुद्धा अन्यायाच्याच विरोधात आवाज उठवला जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं भक्ती आणि शक्ती एकत्र येऊ हो। अन्याय मोडण्याचं काम केलं आपणही तेच करतोय मराठा समाजावरती आणि त्यांच्या मुलावरती होणारा आरक्षणापासूनचा अन्याय दूर करण्यासाठी आणि मराठा समाजाचे लिक्रम मोठे व्हावेत म्हणून हा संघर्ष सुरू आहे याला जातीवाद नाही म्हणलं जात एखाद्या मुलाला किंवा एखाद्या समाजाला त्याच्या भविष्यासाठी आरक्षण लागतंय म्हणजे या केंद्रानं आणि राज्यानं दिलेल्या सवलती हे मागणं म्हणजे जातीवाद नाही त्यामुळे मराठा समाजही ताकदीनं आरक्षण मागतो आपण ते मिळवत आणलंय आता थोडं राहिलं थोड्या दिवसात तेही आपल्या मराठ्यांच्या लेकराच्या पदरात आरक्षण शंभर टक्के पडणार ते आजकाल काळजी करून किती रचू द्या मराठ्यांपुढे आतापर्यंत संकट आणि षडेंद्र कधी टिकले नाही फक्त आपल्यात निष्ठा असली पाहिजे आणि आपल्या रक्तात गद्दारी नसली पाहिजे समाजाला न्याय मिळतो म्हणजे नाही आणि मी माझ्या समाजासाठी माझ्या रक्तात कधीच गद्दारी येऊ दिली नाही आज सलग सहा महिन्यापासून हा संघर्ष सुरू आहे एकही माणूस आणखी पाठिंबा गाठला नाही राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या करोडच्या संख्येनं मराठा समाज न्यायासाठी एकत्र आला आणि ज्या समाजानं माझ्यावर विश्वास टाकला त्या समाजाचा विश्वास मी इंचभरही ढळू दिला नाही यावेळेस त्यांनी मला मुलगा म्हणून स्वीकारलं त्या दिवसापासून मी या मायबापाची कधीच मान खाली होईल असं एकही पाऊल आतापर्यंत उचललं नाही सरकारने मला खूप अडचणी आणण्याचा प्रयत्न केला तुम्ही सुद्धा ते बघताय परंतु सर सगळ्यांच सरकार असो किंवा विरोधी पक्ष असो सगळ्याला अंगावर घेण्याचं काम मी केलं त्यांचं शत्रुत्व सुद्धा स्वीकारलं पण मराठ्यांशी गद्दारी केली नाही सहा महिन्यापासून हा संघर्ष सुरू आहे सरकारने सांगायचा आज देतो उद्या देतो आणि द्यायचं नाही मराठा समाज या उन्हात का चलतोय जर खरेच याला मनाची जरी थोडी लाज असली आणि तुम्ही खरंच कायद्याला जर मानत असाल तर या लोकांच्या जरा भावना समजून घ्या कुणीतरी जाणीव तुम्हाला असू द्या की हे लेकर घेऊन उन्हात लोक काय एकत्र यायला लागले सत्ता हातात आली म्हणूनच ते गुंडगिरी करायची नाही किंवा खोट्या केसेस करून मराठे गुतवायचे नाही सत्ता देणारे पण हेच मराठे पंच्याहत्तर वर्षात मराठ्यांनी एकच मागणी केली त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही सत्तेचा दुरुपयोग दुरुपयोग करायला लागला इथं राजकारणाचा काय समान नाही इथं भाजपचा मराठा सुद्धा आरक्षण घेणार आहे राष्ट्रवादीचा शिवसेनेचा काँग्रेसचा सगळे मराठा आरक्षण घेणार आहे इथं फक्त जातीचा प्रश्न आहे मागचे गप्पा बस नीट इथं उन्हात बसलेत म्हणजे स्वतःचे लेकराचे मुर्दे पडायला लागलेत म्हणून बसले तुमची मस्ती ऐकायला नाही वाढली तिथं लोक किंवा आम्ही पण उभ्या जातीचं वाटळ झाला आता तरी मराठीचे लोक शाणेवर बरं झालं दुसऱ्या घरात ते तेवढीच वाट बघत होत होता धनकाच्या तेव्हा बोलला की ना वाजेल ते एक साधू वाला मी पंचवीस बोले मराठीच नाही मी त्याला आता गप्डलाय ते साधे आता यांचं ना येल देण्याचं चांगवर घेतलं काम नाही धंदा नाही काही ठरलं होतं आमचं मुख्यमंत्री मग शेवट मुख्यमंत्र्यांनी मला धमकी टाकली मुख्यमंत्री मला काय माहिती माहितीये का सहा महिने त्यांच्या खूप लाड केली काय कॉफी पाहिजे गेली का मला काय <laughs> लाड केली मी तर एका काय नाही आलो तुमचे मला माहितीये मी उपकार करून घेत नाही कोणाचा बायटकाला बोलविलं मी गेलोच नाही मी मराठ्याला पाठवलं दुसऱ्या पण मी गेलो कारण में मी मेंदा होत नाही कोणाचं मी माझ्या जातीचं खातून जातीचंच काम करतो ओरिजिनल मराठ्यासारखं काम करतो कट्टर चाल माझ्या जातीवर माझी निष्ठा आहे आणि मी माझ्या जातीलाच दैवत मानतो त्याने धमकेत टाकली मला मीडियातून अशी नाही असं मी बी गाडी शान नाही तुमच्या मनात दिसतो तु असा तर ते कधरून गेलेत मला ते म्हणजे कुणी हाती लागवा पण असला निष्ठा पण हाती लागू फुटणार हाती लागला मी त्याला फोडता येतो फटत नाही घेत नाही मला काहीच लागत नाही तुम्हाला सांगतो पैसा जन्म जमत नाही हिंदी जम जमत नाही तसं आणि पाता जन्म नाही आपल्याकडे कवा कर्ज असतो त्याच्यामुळे पैसे ना आपलं जमत नाही तुमच्या पैसे काय मग मा काहीच नाही ना त्यांनी धमकी टाकली लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो ते म्हणते वा मुख्यमंत्री राज्याचा पालक होतो तुम्ही स्वीकारायच कायद्याची घटनेची शपथ तुम्ही घ्यायची जनतेचा मायबाप म्हणून काम तुम्ही करायचं सहा महिन्यापासून करोडो मराठी येण्यात तुम्ही काढणार आणि तुम्हीच करेक्ट का कार्यक्रम करणार वा असे मुख्यमंत्री मायबाप मानल्या नंतर लोकांचे लेकरं फाशीच घेणार ना या मराठ्यांनी तुम्हाला सगळ्यात मोठी त्यांची एक चूक झाली ते कुंकड फुटून गेले आणि कुंकड आले यापेक्षा कंटिन्यू शब्द होता मुख्यमंत्री शिंदे साहेब साहेबांना आरक्षण देऊ शकते त्यांनी ते सगळं धुळून लागलं मराठ्यांच्या नजरेतून उतारले मराठा त्यांना मानत होता की हे काम करतील त्यांनी तो करेक्ट कार्यक्रम मानल्यापासून मराठ्यांनी वय केलं हे मराठ्यावर सुद्धा उतले हे मराठ्याची सुद्धा गदारी करायला लागले त्या दिवसापासून मराठी सुद्धा यांच्या विरोधात गेले मी बी सांगून टाकलं तुम्ही लिमिट तोडल्यावर जर करेक्ट कार्यक्रम करीत असला तर मर्यादा सोडल्यावर माझं समाज आणि माझ जात कार्यक्रम करीत असत काय करणार मला माहिती आहे बरोबर करा तुम्हाला काय करायचं मी खंबीर आहे तुम्हाला खेळायला तुम्हाला डावही दे आम्हाला प्रति डाव येतो आम्ही मराठ्याची चलू द्या कवर चलू द्या तो त्यांनी एक डाव टाकला आता केशचा मराठ्यांनी लगेच प्रत्येक डाव टाकला फॉर्म भरायचा आता जर तुम्ही तिसरा काही टाकला की मराठ्यांनी चौथा आणला तुम्हाला जर गल्ल्या गल्ल्यात येऊन दिलं तिथं पुढं आपल्या दाराला पॉम्ब्लेट लावायला चालू केले नाही तुम्ही हे बोर्ड काढून आले ना आपल्या दाराचे कुंडा काय पॉम्ब्लेट पुढाऱ्याने माझ्या दारात यायचं नाही बंद आपल्या दारात यायचं काय समजा आता आपल्या कवडाची कुंडाकायचे विशेष संपला आता गावात तू बोर्ड लावले ते काढले आता आपल्या घराला मोटरसायकलला लाव फोर व्हीलरला पण लाव पुढार यांनी आमच्या दारात यायचं नाही जर एखाद्या पुढे गाडी बंद पडली आणि तेव्हा जर म्हणलं मला मोटरसायकल नेता अर्ध्या उतर माझ्या गाडीत खाली मधीच मिळून सोडून घ्यायचं पण त्यांच्या आपल्याशिवाय त्यांचं धाकतच नाही ते गुंडगिरी कुणा जेव्हाच करते तुम्हाला कळ ना तुमची धाकत तुमच्या जेव्हा एखाद्या मंत्र्याला आमदाराला खासदाराला जर एखादा आईला म्हणलं आपले लोक दगड घेऊन पुढे माझ्या नेत्याला कमवावलं त्याच्यामुळे तिची दादागिरी आपण जर त्याच्या मला जातं काढे तो एकटे शिवणार आहे डांबरीनं ते त्याचा चुलता पुतणे दोघं हे कुत्र स्वतःच्या होऊन देऊ नका तुम्हाला ना सांगतो आणि जाता जाता तुम्हाला शब्द देतो माझा जीव जरी गेला ना तरी मराठा समाजाला आणि करोड मराठ्यांना आरक्षण देऊन त्यांच्या लेकरांच्या डोक्यावर भुलाल टाकल्याशिवाय हिंच ही माग आपणार नाही शब्द तुम्हाला देतो आणि